नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. काळे बोराटे नावलेनगरमध्ये रस्ता खोदून अर्धवट काम करणाऱ्या कॉन्ट्रॅक्टरला ब्लॅकलिस्टमध्ये टाका, नागरिकांच्या जीवाशी खेळणाऱ्या मनपा अधिकाऱ्यांवर कारवाई करा, अशी मागणी राष्ट्रवादीचे वैद्यकीय सेलचे प्रदेश कार्याध्यक्ष जिल्हाध्यक्ष निनाद टेमगिरे पाटील यांनी आज प्रसारमाध्यमांशी बोलताना केली. काळे बोराटे नावलेनगरमध्ये ड्रेनेज लाईन टाकण्यासाठी मनपा कंत्राटदाराने काळे चौकापासून रेल्वे गेटच्या दिशेने रस्ता खोदला, पण काम झाल्यावर या रस्त्याचे डांबरीकरण न करता पळून गेल्याने या ठिकाणी वारंवार अपघात होऊन नागरिक, लहान मुलं, महिला, वाहन चालक यांच्या जीवाला धोका निर्माण झाल्याचे निनाद टेमगिरे पाटील, नामदेव नावले, कपिल काळे, सचिन काळे, रुपेश घुले, विश्वास कटके, प्रदीप काळे, शशी बहुले, अमित नेवसे, राजू काळे यांनी निदर्शनास आणून दिले. याचवेळी रस्त्यांच्या खड्ड्यांमुळे रिक्षा आणि PMPL बसचा अपघात झाला. यामुळे संतप्त नागरिकांनी मनपा अधिकारी आणि कॉन्ट्रॅक्टरचा निषेध करत जन आंदोलनाचा खणखणीत इशारा दिलेला आहे. पाहूया हा वृत्तांत.
काय परिस्थिती आत्ता तुम्ही समोर बघितलं असेल, ह्या पद्धतीने या ठिकाणी काम चालू आहे. आज 3 महिने झालं इथं नागरिकांचा एकदम त्रास नागरिकांना इथं होत आहे आणि एक प्रशासनाची अजिबात ह्याला काय दखल नाही आहे. वारंवार तक्रार देऊन, वारंवार अर्ज देऊन ह्याच्यावरती काहीच प्रतिक्रिया प्रशासन करत नाही आहे आणि ही सगळी चुकी प्रशासनाची आहे. एकतर नगरसेवक नाही आहेत आणि प्रशासनाच्या हातात सगळं काय कारभार सरकारने दिलेला आहे आणि हे एकदम चुकीचं काम चाललेलं आहे. ह्यो कॉन्ट्रॅक्टर तर कुठं पळून गेला त्याचं काय तपासच नाही आहे आणि लक्ष नाही आहे. जर हे काम एक 8 दिवसाच्या आतमध्ये झालं नाही तर पूर्ण आमच्या काळेपडळ भागातील वासियांचा, नागरिकांचा मोर्चा घेऊन पुणे महानगरपालिकेच्या बिल्डिंगवर आणि हडपसरच्या वार्ड ऑफिसच्या बिल्डिंगवर जाहीर निषेध मोर्चा काढण्यात येईल आणि आंदोलन करण्यात येईल.
या रोडचं काम 3 महिने झालं चालू आहे. पाण्याच्या लाईनसाठी यांनी खोदलं, पण 3 महिने झाले याचं काम चालू आहे. वॉर्ड ऑफिसला पण तक्रार केली, आज लोक येतील उद्या येतील, पण अजून काय लोक येईना. ह्याच्यामुळं आत्ताच एक ॲक्सिडेंट झाला होता रिक्षाचा. असे छोटे मोठे अपघात वारंवार इथं होत आहेत.
हे सगळं अडचणी आम्हाला, सारे खड्डे खड्डे खड्डे, म्हातारे माणसं पाय दुखायला लागलं, मूड पाय लागलं. चांगलं करून द्या ना, करा खटाखट.
हे कशासाठी खांदलं?
कशासाठी म्हणजे पाईपलाईन केली कुठली, ते नीट केलं नाही, डांबर नाही टाकलं नीट, परत खड्डे झाले, मोठे मोठे खड्डे झालेत. 3 महिने झाले रस्ता करून द्यायना, कोणी आधार बी घ्यायना.
रस्ता करून द्यायना,
मग आम्ही येड घालतोय, पण दमून गेलो येड घालून.